नमस्कार, daily home cooking food मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एगलेस केक बनवणार आहोत. म्हणजे अंड्याचा वापर नाही करणार, दह्याचा वापर नाही करणार, फक्त साखर पाणी वापरणार. ही एक वाटी साखर आम्ही या ठिकाणी वापरत आहोत. एक वाटी साखर आपण मिक्सरमध्ये टाकून घेऊया आणि ती दळून आणूया. साखर चांगल्या प्रकारे आम्ही मिक्सरला लावून आणलेली आहे. आपण ही साखर केक बनवायला वापरायची आहे. ही जी वाटी आपण साखर घेतली होती तेवढ्याच मापाने, तेवढ्याच वाटीच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. आपण पाहू शकता बघा, तेवढ्याच वाटीच्या मापाने आपण पाणी घेतले आहे. यानंतर आपल्याला या पाण्यामध्ये एक वाटी पाणी घेतल्यानंतर आम्ही अर्धी वाटी रिफाइंड ऑइल, म्हणजे घरी जे अन्न बनवताना आपण तेल वापरतो ते तेल वापरायचं आहे. एक वाटी पाण्यामध्ये अर्धी वाटी तेल आम्ही टाकलेलं आहे. आणि मगाशी आपण मिक्सरच्या भांड्यात एक वाटी साखर दळून घेतली होती, ती साखर यामध्ये आपल्याला टाकायची आहे आणि चांगल्या प्रकारे ढवळून घ्यायची आहे. सुरुवातीला पाणी, तेल आणि साखर चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करायचं आहे. सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून झालेलं आहे. मगाशच्याच वाटीच्या मापाने आपल्याला मैदा घ्यायचा आहे. ही पहा, मैदा आपल्याला 2 वाटी घ्यायची आहे. पहिली एक वाटी आपण चाळून घेऊया, मग दुसरी वाटी पण आपण चाळूनच घ्यायची आहे. त्यासाठी पहिली एक वाटी आपण चाळून घेऊया. मगाशच्याच मिश्रणामध्ये आपल्याला मैदा चाळून घ्यायचा आहे. चला, मैदा चांगल्या प्रकारे चाळून झालेला आहे. दुसरी वाटी सुद्धा मैदा आपल्याला घ्यायचा आहे, सुद्धा आपल्याला यामध्ये चाळून घ्यायचा आहे. फक्त 2च वाटी मैदा आपल्याला घ्यायचा आहे. हा मैदा सुद्धा चाळून घेऊया या पाण्याच्या मिश्रणात. चला, मैदा चाळून झालेला आहे आणि हे मिश्रण जे आहे हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकाच दिशेने आपल्याला हे चमच्याच्या साहाय्याने फिरवायचं आहे आणि मिक्स करायचं आहे. चिमूटभर मीठ हे मिश्रण मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आपण हे ढवळून घेऊया आणि हे मिक्स करत असताना आपल्याला यामध्ये बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा टाकायचा आहे. 1 चमचा बेकिंग पावडर आम्ही या ठिकाणी घेतला आहे आणि त्याच चमच्याच्या मापाने अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकायचा आहे. बघा, टोपामध्ये 1 चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा टाकल्यानंतर सर्व मिश्रण चांगल्या प्रकारे एकाच दिशेने आपल्याला फिरवायचं आहे. या मिश्रणात आम्ही कोणत्याही प्रकारे दूध टाकलेलं नाही आहे, दही टाकलं नाही आहे, अंड सुद्धा नाही टाकलं आहे. फक्त पाणी टाकलं आहे, तेल टाकलं आहे, मग साखर टाकली आहे, मग मैदा टाकला आहे, मग चिमूटभर मीठ टाकलं आहे आणि मग बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करत आहोत. आपल्याला हे चांगल्या प्रकारे ढवळायचं आहे. टोपाच्या कडेकडेला पण जे काही लागलं असेल ना मिश्रण, ते सुद्धा आपल्याला वापरून चांगल्या प्रकारे ढवळायचं आहे. एका मिश्रण चांगल्या प्रकारे आम्ही ढवळून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं आहे. बघा, हे पहा, ची घडी चांगली यायला पाहिजे. चमच्याने वर करून आपण जेव्हा ते मिश्रण ॲड करतो ना, अशी चांगली घडी यायला पाहिजे. यामध्ये आपण वेलची नाही टाकत आहोत. यामध्ये 5 थेंब व्हॅनिला एसेन्सचे वापरा आणि चांगल्या प्रकारे मिक्स करा. व्हॅनिला एसेन्स टाकल्यानंतर हे मिश्रण चांगल्या प्रकारे ढवळून झालं आहे. आपल्याला यामध्ये मगाचच्याच चमच्याच्या मापाने आपल्याला व्हिनेगर वापरायचं आहे. तर हे पहा, एकच चमचा व्हिनेगर वापरा. व्हिनेगर 1 चमचा वापरा आणि ताबडतोब ढवळायला घ्या. आणि व्हिनेगर वापरत असताना तो मिश्रण फक्त एकच मिनिटामध्ये एवढं चांगलं ढवळा की ते चांगलं मिक्स झालं पाहिजे. आणि हे ढवळून झाल्यानंतर आपल्याला ते केकच्या डब्यामध्ये आपल्याला ठेवायचं आहे. व्हिनेगर चांगलं मिक्स करून झालं आहे. केकच्या डब्यामध्ये आम्ही बटर पेपर नव्हता म्हणून वह्यांच्या पानाला तेल लावून घेतलं आहे आणि ते पानं आम्ही याच्यात टाकले आहे. चला, हे मिश्रण आम्ही डब्यामध्ये, म्हणजे केक बनवण्यासाठी जो डब्बा वापरतो ना आम्ही, त्या डब्यामध्ये ओतलं आहे हे मिश्रण. डब्यामध्ये केकचं मिश्रण आम्ही टाकल्यानंतर डबा चांगल्या प्रकारे टॅप करायचा आहे. आणि काय करायचं आहे, केकचा डब्बा जो आहे तो ह्या टोपामध्ये आपल्याला ठेवायचा आहे. हा टोप आम्ही 10 मिनिट अगोदर कापत ठेवला होता. टोप ठेवून झालेला आहे. यावरती झाकण ठेवूया. 45 मिनिटांसाठी आम्ही हे झाकण ठेवलं आहे. 45 मिनिटांनंतर आपण हे झाकण उघडून पाहूया. 45 मिनिटे झालेली आहेत. आपण हे झाकण उघडून पाहूया. वाव, खूपच सुंदर आपण हा केक बनवलेला तयार झालेला आहे. आपण या टोपातून हा केक बाहेर काढून घेऊया. थोडा वेळ हा डब्यातला केक आपण थंड व्हायला देऊया. केकचा डब्बा थंड झालेला आहे. आपण हा केक बशीमध्ये काढून घेऊया, म्हणजे खाली ताटली जी ठेवली आहे ना त्याच्यामध्ये काढून घेऊया. चला काढून घे. चला बनलाय का बघूया. वाव, आपण बनवलेला केक तयार तर झाला आहे. चला बाजूच्या पट्ट्या काढून घेऊया. चला याच्या तळाला जो बटर पेपर आहे तो काढून घेऊया.
हा पहा, केक तयार झाला आहे. म्हणजे जसा बनला तसा प्रामाणिकपणे आपल्याला दाखवला आहे. आपल्याला जर ही रेसिपी आवडली असेल ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, या चॅनलला पण सबस्क्राईब करा. पहिला हा स्पॉन्जी बनलाय का बघण्यासाठी पहिला हा दाबून बघ केक कसं दाबला जातोय का. हां, हा पहा, बघ आपण पाहू शकता पाणी वापरून सुद्धा केक बनवू शकतो. वाव, म्हणजे झाळी झाली आहे. हे पहा, दाबून दाखव. वाव, हे सगळ्या साईडनी, पण ज्या साईडनी फुगला आहे त्या साईडनी खूपच छान फुगला आहे केक. मी हा केक आपल्याला दाबून दाखवतो, दाबून दाखव. म्हणजे हा केक झाला आहे चांगला, एकदम छान असा. आपण जसा झाला आहे तसा मी आपल्याला यूट्यूबवर हा दाखवत आहे, आपण पाहू शकता. हा साधा सोपा बनवलेला केक आपण कटिंग करून घेऊया. मग या झाळी कशी आली आहे, जरा मोठा पीसेस दाखव. चला दुसरा पीस दाखव. हा केक जो आपण बनवला आहे तो मी आपल्याला कटिंग करून दाखवत आहे, किती चांगला फुगला आहे. जर आपल्याला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की घरी करून पहा. जी लोक दूध, दही, अंडी वापरत नाही त्यांच्यासाठी मी हा खास बनवला आहे, कारण का माझी आजीसुद्धा दूध म्हणजे तिला दूध आवडत नाही, म्हणून म्हटलं आज तिच्यासाठी म्हणून पण केकची रेसिपी चांगली बनेल. बघूया. वाव, बघा झाळी बघा, दोन्ही हातात पकड, मी दाखवतो केक. हे पहा, हे पहा, छान असं केकची झाळी सुद्धा बनली आहे.
हे बघ ना.
प्रेस कर. वाव. अशा प्रकारे आम्ही अंडी, दूध, दही न वापरता केक बनवला. ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल ना तर नक्की घरी करून पहा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.